शिवसेना धक्का मारून बाहेर काढल्याशिवाय सत्ता सोडणार नाही, अशी खोचक टीका नारायण राणेंनी शिवसेनेवर केली आहे. शिवाय शिवसेना सोबत आली तरच अविश्वास ठराव शक्य असल्याचंही राणेंनी स्पष्ट केलंय. त्यामुळे जर शिवसेनेने सरकारचा पाठिंबा काढला तर अविश्वास ठरावाची गरजही पडणार नाही, असंही राणे म्हणाले. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका भाजपने प्रामाणिकपणे जिंकल्या नाहीत, असा आरोप CONGRESSचे ज्येष्ठ नेते नारायण राणेंनी केलाय. ईव्हीएमवर ज्या शंका घेतल्या त्यात काही ना काहीतरी तथ्य आहे, असाही दावा राणेंनी केलाय. तर पराभव हा पराभव असतो, त्यानंतर कारण सांगणं योग्य नाही, आपण काळजी घ्यायला पाहिजे होती, असं सांगत राणेंनी पराभूतांना फटकारलं. शेतकऱ्यांनंतर नाम फाउंडेशननं आणखी एक पाऊल उचललंय. नाम फाउंडेशनच्या वतीनं शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत करता येणार आहे. नामचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांनी ही माहिती दिली आहे. नाम संस्थेला अभिजित दादा कदम मानवता पुरस्कार CONGRESSचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. नामच्या वतीने 350 पेक्षा जास्त शहीद कुटुंबियांना पुढील महिन्यात हा मदतीचा हात देण्यात येणार आहे.
मी एकमेव पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, आजही सांगतो, शिवसेना धक्का मारून बाहेर काढल्याशिवाय सत्ता सोडणार नाही.
तुम्ही म्हणाले 9वी पास सुद्धा उमेदवार नव्हते CONGRESSकडे, कुठं काय?
CONGRESSकडे नववी पास पण नव्हते असं नाही, जे काय उमेदवार मी तिथे विषय वेगळा होता, शैक्षणिक अपग्रेडेशन झालं, पण राजकारणात ज्या जेवढ्या त्यांनी शिकले लोक यायला पाहिजे ते येत नाहीत. लोकशाही समृद्ध करायची असेल तर जास्त शिकले लोक याच्यात यायला पाहिजे असा त्याचा उद्देश होता. Thank you.
संदर्भात सरकारवर?
कशावर अविश्वास ठराव मला काय माहीत नाही. खरं अविश्वास ठराव आणायला पुरेशी तेवढी संख्या लागते. हा, शिवसेना आमच्याबरोबर आली तर शक्य आहे, आणि शिवसेना येणार असेल त्यांनी आधी विड्रॉ करावं, मग अविश्वास आणण्याचा काय प्रश्नच येत नाही.